मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निवासस्थानी नाशिक महापालिकेतील नवनियुक्त भाजप नगरसेवकांचा सत्कार. भारतीय जनता पार्टीचे नाशिक महापालिका निवडणुकीत विजयी झालेल्या नगरसेवकांचा आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निवासस्थानी सत्कार आणि स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी नवनियुक्त नगरसेवकांचा सत्कार करून औक्षण केले व मकर संक्रांती निमित्ताने महिला नगरसेवकांना वाण भेट दिले. यावेळी अतिशय उत्साहात, नम्रपूर्वक आणि आदरपूर्वक हिरे कुटुंबियांनी सर्व नवनियुक्त नगरसेवकांचे स्वागत आमदार सौ सीमाताई महेश हिरे, महेश हिरे, सौ रश्मी हिरे, राज हिरे यांनी केले. यावेळी सर्व नवनियुक्त नगरसेवकांनी आमदार सौ सीमाताई हिरे आणि शहर अध्यक्ष सुनील केदार यांचे आशीर्वाद घेतले. सिडको आणि सातपूर विभागातील भाजप नगरसेवक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सातपूरचे नवनियुक्त नगरसेवक सौ माधुरी गणेश बोलकर, नितीन बाळा निगळ, समाधान देवरे, विश्वास नागरे, सौ मानसी योगेश शेवरे, सौ सोनाली तुषार भंदुरे, सौ सविता रवींद्र काळे, सौ उषाताई हिरामन बेंडकोळी, सौ अंकिता महेंद्र शिंदे, सौ कविता दशरथ लोखंडे. तर सिडको परिसरातील नवनियुक्त नगरसेवक डॉक्टर सौ योगिनी हिरे, राजेंद्र महाले, सौ पल्लवी गनोरे, सौ प्रतिभा पवार, राकेश दोंदे, श्याम बडोदे, सौ सुप्रिया खोडे, सौ दीपाली कुलकर्णी, अजिंक्य साने, भगवान दोंदे, बाळकृष्ण सिरसाट, छाया देवांग, भूषण राणे, शरद फडोळ उपस्थित होते.
चे अध्यक्ष सुनीलजी केदार, महामंत्री सुनीलजी देसाई, उपस्थित असलेले सर्वच सगळे बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी जे आज या पूर्ण मतदारसंघातनं आणि नाशिकमध्ये सगळे निवडून आले त्या सगळ्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. जसं आता सांगितलं की 29 महापालिका होत्या, त्यापैकी जवळपास 26 महापालिकेवर देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकलेला आहे आणि मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आलेले आहे. जवळपास आज सगळ्या नागरिकांचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर होता, मोदीजींवर होता, देवेंद्रजींवर होता आणि नाशिकमध्ये गिरीशभाऊ महाजन यांच्यावर होता. आणि त्यामुळे आज आपण बघतो की मागच्या वेळेस 66 नगरसेवक निवडून आले होते, तोही रेकॉर्ड मोडून यावेळेस 72ची संख्या यावेळेस गाठलेली आहे. त्यातही पश्चिम मतदारसंघात 30 नगरसेवक हे निवडून आलेले आहेत. काही अगदी कमी मताधिक्याने, म्हणजे अगदी 150, 180 असे सुद्धा काही काठावर काही उमेदवार हे अपयशी झालेले आहेत. परंतु तरी देखील सगळ्या नागरिकांनी, नाशिककरांनी चांगली साथ या निवडणुकीत दिली, त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. आपण जनसेवक आहोत आणि त्यामुळे या पुढील काळात आपल्याकडे सिंहस्थ आहे, विकास निधीची जास्तीत जास्त कामं, आपण आपल्या प्रभागाचा विकास कसा करता येईल, लोकांची सेवा कशी करता येईल, याकरता आपण सगळेजण मिळून एकत्रित काम करूया. आणि मी आधीही सांगितलं होतं सुनीलराव की आपल्या मतदारसंघातनं जास्त नगरसेवक आल्यानंतर महापौर तुम्हाला आपल्या मतदारसंघात, त्यामुळे तुम्ही हे वाक्य लक्षात ठेवून आपल्या नाशिकमध्ये महापौर हा नाशिक पश्चिमचा बसवता येईल. एक अजून आतापर्यंत
सीमाताई तुम आगे बढ़ो, सीमाताई तुम आगे बढ़ो,
आतापर्यंत महापौर हा नाशिक पश्चिमला झालेले नाहीये. मेहनत खूप लोक करतात, परंतु महत्वाचे पद ही दुसऱ्या मतदारसंघात जातात आणि त्यामुळे आपण जरूर विचार करावा असं मी आपल्याला खास करून सांगते. आज सगळेजण इथे आले त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी आभार मानते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील जे नवनिर्वाचित नगरसेवक सर्व निवडून आले त्यांचा स्वागत आणि सत्काराचा कार्यक्रम आमदार सीमाताई हिरे यांनी ठेवलेला होता. काल निवडून आलेल्या नगरसेवकांचा आज लगेच ताईंनी बोलून त्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम आमदार ताई या किती दक्ष आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आपलं यश हे कोणा एका व्यक्तीचं नाहीये. आत्ताच एक वसंत स्मृतीवर ग्रुपवर एक चुकीचा मेसेज आला होता. नगरसेवकांना जर वाटत असेल की आमच्यामुळं आम्ही निवडून आलो तर त्या भ्रमात कोणी नगरसेवकांनी राहू नका. बहुतेक वेळा असं होतं, निवडून आलं तर माझ्यामुळं आलो, पडलो तर पक्षाच्या लोकांनी काम नाही केलं. मग जे 25 जे घरी बसले ना, विद्यमानांना आपण घरी बसवलेलं आहे, त्याच्यातले काही गुणदोष काढले त्याच्यामुळं ते घरी गेलेले, हे ध्यानात ठेवून काम करायचंय आपल्याला. त्याच्यामुळं संघटना, टीमवर्क आणि लोकप्रतिनिधी हे सगळ्यांनी जेव्हा एकत्रित आले म्हणून हे काम उभं राहिलेले, म्हणून हे नगरसेवक निवडून आलेले. मला पुन्हा एकदा नगरसेवकांना सांगायचंय की तुम्ही काल निवडून आले आणि आज तुमच्या
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.